नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर रातभर डोक सॉरी रातभर दात दुखत होता. तर आता ना त्यांना सकाळी सात वाज साडेसहालाच पाठवलेलं मेडिकलमध्ये, तर काही भेटलं नाही. तर आता पी एम जीमध्ये गेले, तिथं तिथलं मेडिकल आता चालू झालं. तर जाऊन त्यांना दातावली गोळी भेटली. खूप जास्त दुखतं, चक्कर आल्या का झालेलं मला. तर त्यांच्या संग चिव गेले. दूध दिलेलं तिथे ना, दूध पिली व्हायचं तशी आणि गरम पाणी थोडंसं पिलं, जरा बरं वाटायला लागले. त्याची गोळी आली की पहिली गोळी खाणारे. लय दुखते, रातभर दुखत होतं, मला लय त्रास झाला आहे रातभर, माहिती का. तर चला गोळी आल्यावर खाऊया आपण. मी पूजा करून घेते. झाली झोपत उठली तर ना गोळी खाल्ली ना बाहेरची, अर्धीच खाल्ली, पावरवाले आणली याड्यांनी. तर मला घाम फुटतोय बघा कसा. तर जाऊ दे, चला बघा देवपूजा करायला घेते. माळा बिळ लाव पटापटा, उरकूया आपण आता. चिव आज घरी ठेवली आहे, मला बरं वाटेना म्हणून. तर बघा चिव भांडी घासते, मी आता हे करून घेते. तर भात फ्राय करते तर दीदी बी आली बघा शाळेतून. ही बघा रंबा माझी अभ्यास करते, भांडी घासली तिनं. पटापट आता उरकून घेते.
रंबा येत आहे तो उर्वशी कुठे आहे? बोल ना, बोल ना.
कलर बघ जायला लागला केसांचा. काय गाय
रंबा येते, उर्वशी कुठे आहे?
ही काय बुरबुशी, बुरबुशी नाही बुरबुशी.
उर्वशी
उपासाचा सगळं नाक आणि ही लाल होतंय कुंकान, कुंकू लाल भडक आहे. माळ घातली आता मी. तर देवाला निवद बी दावला बनवलेलं खायला. तर आता मी बी खाऊन घेते. तर बघा सकाळी दात राहिला दुखायचा. मेहंदी लावती नाही तर केस कमी कमी व्हायला लागले. काय करावं तेच कळत नाही. काय औषध असेल तर सांगा केसांवर तरी. सगळं ट्राय करते पण भलतंच होतं. पिवळं तोंड झालं हळदीनं सगळं. तर बघा आता खाऊन घेते, जरा बरं वाटायला लागलं. कामं केली ना बरं वाटतं खरं म्हणा गेलं, पण झोप नाही झाली ना पूर्ण चेहरा गळून गेलाय माझा. भात बनवलाय. तर बाजूच्या पोराचं लग्न झालं आमच्या, तर त्यांच्या आईनं आणून ते काय त्यांचा प्रसाद असतो ते दिलंय.
देवाला गेलेली.
देवाला गेलेली, हिला सांगून गेलेली.
मला माहिती
पुढचंच सांगती तक नालायक.
माझीच वंडी आहे, मी धुणार आहे.
हो हो तोंड धुतीस का तुझं लवकर?
मी चकली
एक तर लवकर आंघोळ कर, ही लय महत्वाचं आहे.
करते, रोज करते मी आंघोळ.
लवकर ग.
अच्छा, लवकर होय.
हा.
मग रोज सकाळी सकाळचं थंड थंड पाण्याने आंघोळ करून जाते, ते काय कमी आहे?
तर बघा आता आम्ही माल बनवाय घेतलाय बघा ह्यो. तर हे आले, त्यांनी आणलाय. तर बघा माल घेतलाय बनवायला, गळ्यातलं हे. तू का अशी बसली? तर या बघा सर्वांनी चाय प्यायला. चिवणं चाय बनवलाय, नाही चिवणं नाही,
नाही.
हा इथं बी ठेवलाय चाय.
हा हे बंद करे, चुकीचं बोल.
तर बघा जेवण तयारी केली बनवायला. कालवण आणि भाजी झाली आहे, म्हणजे हेच बनवली शेंगदाणे चटणी, भात आणि चपात्या करायच्या. मला भाकरी बनवून घेते पटक्याने राजगिराची. तर राजगिराच्या पिठाच्या भाकऱ्या बनवते मला आणि देवांना. काल भेटलं नव्वद रुपयाचं होतं, हिला पाठवलं तर ही काय गेलीच नाही, माहिती आहे का.
काय ते शिकली.
तर बघा यांनी समोसा आणला हिला, मला आणले सफरचंद. का हातपाय धुवून घ्या चला.
आता हे काय घेतलं?
ती घेतलंय बनवायला. आता आरती घ्यायची, ह्यांना हातपाय धुवायला लावते पटापटा. हार आणले ती फुलं बी.
काय बंद पडलं? आमचं नाही झालं.
तू काय खाऊन आली?
पोरींकडून मी लवकर झाले.
समोसा.
मोमोज नाही खाल्लं?
मोठावाला घ्यायचं ना जरा.
बदल ते परत लाग.
आता काय काय करायचं
फक्त फुलं ठेवा साईडला लिंबूच्या इथं बी.
आहे?
आणि हम्म नाही सकाळी ठेवले मी, ते राहू दे.
ही फुलं उचलायची. आता ही फुलं कुठे ठेवायची?
लिंबाच्या इथं ठेवा घे.
गाण्यामध्ये चालले.
मला माहिती
कसला.
लाव.
त्याची आमटी, शेंगदाण्याची चटणी बनवली आहे आणि देवांना बी निवद दावलेला आहे. तर पिक्चर लावलाय बघा.
कुठला विचार लावलाय? वळका तुम्ही दोनदा विचार येतो.
वाचता ये. मायला हटकेटीपासून झोपले ना आपण. कशाला औपचारिकता पाहिजे?
तर सर्व बिनधास्त बनवू शकते असं थोडं तरी झालं आहे मन व्हिडिओ बनवण्यासारखी तरी. पहिलं तरी जरा भीती वाटायची, आता काहीच वाटत नाही. आता मस्त वाटतं व्हिडिओ बनवायला पण. पण एवढंच की साधे सिम्पलच बनवते. तुम्हाला तर सांगितलेलं आहे, इकडं जरा कालवाले असतो म्हणून मला तसे शॉर्टमध्ये व्हिडिओ बनवता येत नाही ती, म्हणून मी अशी बनवते. तर सगळ्यांना धन्यवाद आहे आणि चालेल, आता झोपते. सगळ्यांना गुड नाईट.